आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. पंढरपूरचा पांडुरंग हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आषाढी वारीला शेकडो वर्षांची परंपरा असून वारकरी संप्रदायानं बंधुभाव आणि मानवतेची शिकवण सर्वांना दिली आहे. ही संस्कृती मानवतेला साथ घालणारी असून महाराष्ट्रात सुखसमृद्धी, बंधुभाव नांदू दे, राज्यात भरपूर पाऊस पडून बळीराजा सुखी होऊ दे, अशी प्रार्थना राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी पांडुरंगाकडे केली आहे. संगमनेरमधील चैतन्यनगर येथील विठ्ठल मंदिरात माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि कांचनताई थोरात यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून आरती केली गेली. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर मैथिली तांबे, माजी शहराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक, सोमेश्वर दिवटे, वैष्णव मुर्तडक, नाना देशमुख, सुभाष ताजने, श्याम अभंग, नितीन अभंग, डॉक्टर निलेश सातपुते, आशिष कोठवळ, प्रशांत अभंग, दत्ता चव्हाण, सतीश बोरकर, राहुल चौधरी, आलोक बर्डे, विशाल ढोले, समीर भोर यांसह अनेकांची उपस्थिती होती.
आज आषाढी एकादशीच्या निमित्त तुमच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आषाढी एकादशी हा वर्षातून आपण सर्व वारकरी, सर्व महाराष्ट्राचे लोक, सर्व धर्म समभाव असणारा हा महाराष्ट्र, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र हा विठुरायाच्या दर्शनासाठी वारीमध्ये जात असतो. आणि हे वारकऱ्यांचा हा मोठा सोहळा जो आहे तो आषाढीच्या एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाने तो तिथे दर्शनाने समाप्त होत असतो. पण खरंच म्हणजे आषाढी एकादशी एक अशी एकादशी आहे की ती अतिशय पवित्र असा दिवस मानला जातो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहामध्ये साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी खिचडीचं वाटप होतं, बऱ्याच ठिकाणी वारकऱ्यांना प्रसाद दिला जातो, बऱ्याच ठिकाणी भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन झालेलं असतं. आज संगमनेरमध्ये अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरी होत आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते आज इथे आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आरतीही झालेली आहे. खूप सुंदर आणि पवित्र दिवस आहे, मंगलमय वातावरण आहे. मी तुमच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
महाराष्ट्र धर्माचं प्रतीक असलेल्या आषाढी एकादशीचं च्या निमित्ताने आज मी सर्व भाविकांना आणि आपल्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये वारकरी परंपरा, वारकरी संप्रदाय, वारकरी विचार हाच खरा विचार आपण कायम अभिप्रेत मानलेला आहे. साधू संतांच्या वाणीतून आणि साधू संतांच्या विचारातून या महाराष्ट्राची प्रगती आजपर्यंत झालेली आहे. संत ज्ञानेश्वर असतील, संत एकनाथ असतील, संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, या सगळ्या संतांनी आपल्या विचारातून या आपल्या जनतेला एक ज्ञान देण्याचं काम केलं आणि त्या एक आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सर्वजण त्या ज्ञानाचा पुन्हा एकदा विचार करत असतो. मला असं वाटतं की ही महाराष्ट्र धर्म हाच खरा धर्म आहे आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आषाढी एकादश आहे. पंढरपूरचा पांडुरंग रुक्मिणी हे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष एक अत्यंत उज्ज्वल परंपरा असणारा भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय या माध्यमातून एक शिकवण, बंधुभावाची शिकवण सर्व संतांनी या जगताला दिली, मानवतेला दिली, असा हा पांडुरंग आहे. पांडुरंग आमचं आराध्य दैवत आहे. लाखो वारकरी गेले काही दिवस पंढरीची वाट चालतायत. सगळे सुखदुःख विसरून लाखो वारकरी हे पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत. पांडुरंगाचं दर्शन नाही, कळसाचं दर्शन झालं तरी आनंद मानतात आणि पुन्हा वर्ष त्यांचं त्यानंतर एक आनंदानं ते घालवतात. अशी एक थोर परंपरा असणारी आज आषाढीचे एकादश आज आम्ही सर्वजण महाराष्ट्रातली मराठी माणसं ही संपन्न करतोय. एक आदर्श अशी ही संस्कृती आहे जी मानवतेला साथ घालणारी आहे आणि म्हणूनच तिचं वैशिष्ट्य हे कायमच आगळं वेगळं राहिलेलं आहे.
आषाढी एकादशीचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. पंढरपूरचा पांडुरंग हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. पिढ्यानपिढ्यांची परंपरा वारीची आहे. वारीमध्ये सर्व मतभेद विसरून एकत्र पायी चालत जातात. महिनाभर महाराष्ट्रामध्ये लाखो वारकरी पंढरीची वाट चालत असतात. कळसाचं दर्शन जरी झालं तरी सर्व वारकरी त्यात आनंद मानतात आणि वर्षभर हा आनंद घेऊन जीवनात उत्साहानं काम करतात. आषाढी एकादशी आणि पायीदिंडी सोहळा ही महाराष्ट्राची आदर्श परंपरा असून मानवतेला साथ घालणारी आहे, असं सांगत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी विविध गावांमध्ये आणि शहरामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात नागरिकांनी आषाढी एकादशी साजरी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.